नमस्कार मंडळी, मी निखिल राव, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज आम्ही निघालो आहे. अचानक काल प्लॅन झाला की प्लॅन मीन्स मीटिंग होती. सो आता चाललो आहे वाशीला आम्ही सगळीजणं. मीटिंग्स आहेत आणि प्लस विकेंड आहे बोलल्यावर मग सगळीजणं चाललं, काका काकी वगैरे सगळे येत आहेत. सो आता निघालो आहे, काका काकींना सगळ्यांना मानस फुलला पिक करू आणि मग जाऊया आपण परत वाशीला. सो चला, लेट झालं ऑलरेडी, मग निघतो. चला.
गप्प आहे.
अरे मस्त.
हा?
मस्त आहे.
हो, ते रस्ता किती खराब होता.
मस्त.
मग काय आता तू जाशील सांग.
मग.
तिकडे अन्न गायब झाले, तेच नाही भेटत.
हो, अन्न बघितलं आपल्याला पण ना.
नाही.
बघितलं, हात केला तर. बघितला पण नंतर गायबच झाले. हात केला ते. काहीतरी घेऊन द्यायला गेले असते.
हा.
खायला काहीतरी.
अन्न गाडी घेऊन जातात काय, कसं काय असते? लालपरी.
लालपरी चालली. तर मानसला मला विचारायचं, 3500 रुपये भेटलेले आहेत, तर काय तुम्ही उपयोग कराल त्याचा आता गेल्यावर? हा, सांगा जरा.
यात्रेसाठी जपून ठेव.
यात्रेत जायचं.
यात्रेसाठी जपून ठेवणार आहात?
पण यात्रेत काहीच नाही घेणार.
मग काय घेणार आहात?
असं मित्र असतात, मित्रावर खर्च आहे.
हा, काय घेणार?
चल, मी देतो, चल हॉटेल.
हा, सांगा.
मराठीत नाही बोलत, पण हिंदी आहे ना त्याचे मित्र.
हो.
हो काय?
हिंदी भाषा. आपण बैठेंगे उधर.
बोला, सांगा काय उपयोग कराल? साडेतीन.
ते इथं तर त्याला 10% डिस्काउंट दिले हो, रोज जाऊन जाऊन त्या हॉटेलवाले, गुरुदासवाले, गुरुप्रसादवाले, गुरुदास,
<laughs>
हो.
गुरुप्रसाद.
म्हणजे आपल्या हॉटेलला हे केलं त्यांनी.
गुरुप्रसादवाले त्याला ओळखतो तो, 10% डिस्काउंट आहे.
इथून चिरनेरला.
मग आपल्या आपल्या खानावळीला हा 100% डिस्काउंट काय?
तिथं 100 घेतो ना तो, मग त्याला 10% आवडतो. बरं झालं, तिकडेच जा बोलून.
नवीन. मग अरे सांग, अरे सांगतच नाही आता. 3500.
बिकानेरला किती आहे माणूस?
बिकानेरला किती आहे डिस्काउंट?
आत्या.
आणि तो हा काय ट्रक आले, ट्रक त्याला ह्याला
हम्म. पाहिजे.
जेसीबी ना, जेसीबी गेली रे.
अरे बोल. आता नुपूर सांगा, नुपूर किती किती रुपये दिलेत? मग काय काय घेशील?
तू काय घेणार आहेस नुपूर?
तुझं काय इच्छा आहे घेण्याची?
मला 5000 रुपये दिले, साडी घेईन आणि येईन.
हा. 5000ची साडी एकच?
साडी घालत तर काय ना, आज साड्या आईला दिल्या हिने दोन तीन.
असे हो तुम्ही, काहीतरी घ्या. अरे घे काहीतरी. तर मध्ये जेवायला थांबलाय को ग्रीनला, जस्ट उतरलो आता. खूप ऊन आहे आणि वेळ पण झाली आहे, 2 वाजलेत. परफेक्ट टायमिंगला आपण जेवायला आलो. फोटो चाललाय तिथे काढणार, तर जाऊया आतमध्ये, भूक लागली आहे आणि बघूया, आस्वाद घेऊया जेवणाचा. ओके, चला. बरेच दिवसाने, म्हणजे खूप आधी आलेलो, खूप चांगलं जेवण होतं, मस्त आपण गेलेलो. आता बरेच टाईम नंतर येतो, सो चला जाऊ. तर म्हणजे आलो जेवायला. थाळी पण आलेली आहे, महाराष्ट्रीयन थाळी सांगितलेली आहे आणि बाकीचे पण सांगितले आहेत. कसली आहे? शिरा. शिरा खा, शिरा खा. तुला काय? पिझ्झा. पिझ्झा सांगितला आणि मी पास्ता सांगितलेला आहे. बघू. आणि काय सांगितलं अजून? ते मशरूमचं काय सांगितलं?
Mushroom starter.
Mushroom starter stuff. So बघताय, छान असं एन्जॉय करतोय. पास्ता. आला तुझा स्टफ मशरूम, त्याला आपला पास्ता स्टफ मशरूम. ए हे दे त्याला थोडस, ए त्याला दे. यस, पिझ्झा आलेला आहे मानसचा. कामच मोठा आला जरा, अंडर एस्टिमेट केलं त्याला आपण, जास्तीच मोठा आलेला आहे. स्टफ मशरूम मस्त आहे तो.
तर बघताय एकदम मस्त रिव्ह्यू घेतला आपला त्यांनी आणि आपण पण छान असं हे केलं. सो आता निघूया, बाहेर जाऊया. चाललंय, पुढेच चाललंय, जस्ट निघालो. कारण का लेट झालं. किती वाजले बघता? घड्याला ना, घड्याळ कशाला घातला?
3.
हा, 3 वाजलेले आहेत.
मी विसरतो कधीतरी.
सो निघूया, चला जाऊ. तर म्हणजे बघता आलोय गेमिंग झोनला, सगळेजण आलं. मानस आहे, नुपूर आहे, इकडे नुपूर आहे. काय आला? काहीतरी येईल, थांब थांब. हा 2 आले. हा बघ याच्याकडे.
नको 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 ते ना ऐकी नाही जाते काय.
नक्की विचार. तर म्हणजे बघता आता पुन्हा एकदा मारता. आधी पण मारले पण शूट नाही केलं. नाही लागलं, लागलं लागलं ना नाही. 9500. अरे
स्टार्टअप आणि लवकर एक मारलास ना की लगेच दुसरा मार. घे टाक. तर हा स्कोर झाला ना की लगेच स्टार्टअप परत. नाही, माझ्यापेक्षा कमी आहे.
नीट नाही मार.
घे स्टार्ट, घे आता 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 घे स्टार्ट.
एकच ना.
मगाशी दोन कसे काय आले मला? घेतोस अजून एक? पाठव, बघू काय कर.
नाही
922, 922. बोल आता. हा बोल. 922. ए अरे तुझं
काय दादा?
नाही बघताय.
अजून असेल काही.
होईल असं वाटतं आता. आया आया, जा पटकन जा निखिल.
आता काय, आता तू जास्ती मारशील.
चालू आहे, चालू आहे.
आता आता जास्ती मारशील तू. मगाशी मारायला पाहिजे होतास. नाही. हा नाही रे.
अरे दाखव.
नाही नाही, हे एक पण नाही दाखवला.
दोघांचे पण नाही, दोघांचे पण लागले नाही. एकच चान्स ना, एकच चान्स असतो. मग येतोस ना, मग घे घे. नाही.
फालतू आहे, खोटा आहे.
अरे ते हा थांब ना, तो करते ना, बघू. आला, शाबास शाबास, आला, काढ. इकडे अजून पुढे पुढे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे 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 घे अजून इकडे. अरे कसा नाही आहे, जाईल.
अरे अरे राव, फालतू आहे. येऊन पण दिला नाही घेत काय म्हणजे क्रिकेट खेळतो.
ए थांब इकडे. हा तो येईल. नाही रे, थोडक्यासाठी घे. कुठले घेतोस? हे बाई होते ना.
तो पाय पोराचा आहे.
कुठला तो?
थांब, येईल तो.
नाही माहिती.
बघूया ना मानस.
हा मग आता दिल खावलाय त्याने, कुठला बघतोस ते मला बघू दे.
सोबत तो ग्रीन ग्रीन.
आता इथं टाइम बघ, फक्त टाइम निघत चाललाय.
बघ इकडे 39 सेकंद. टाइम संपला मानस, इकडे येस पर्यंत तो सोडल.
नाही नाही.
तो ग्रीन नाही, ग्रीन कुठे सेट आहे.
काय
ग्रीन चल मार.
नाही नाही हो,
लावला परत लाव, परत लाव. आपण दुसरा आता कुठला जाता का करू.
चेक कर.
तो 50 रुपये आहे.
घे घे घे, चल बघू. हा घे आता कुठला तरी. हा वा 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 वा, एकदम मस्त. कॉंग्रॅच्युलेशन, काही न जिंकल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन तुला. चांगले, खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन अभिनंदन, खूप अभिनंदन. तो जिंकला तरी मगाशी. नाही रे, सरळ किंवा पुढे पाठीत जातो. हा बा, हे घे, हे घे. हा आली असती हो. तर म्हणजे आलोय शॉपर स्टॉपला, गेमिंगचं झालेलं आहे, नुपूर वगैरे आहे, पण बाकीचे आपण आलो बघू काय घेताना आलं तर घेऊ, महागात जा. बरोबर
हे बघ कसं केलं.
ठेवा लागेल क्लासेस.
हे असं.
हा
हे असलं आम्हाला बनवायला सांगितलं तर बनव. हे नुसतं स्टँड नसतं का असं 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 हे आपले आहे ना.
हे बघ, हे जे ज्यूस वगैरे ड्रिंक्स वगैरे ठेवायला उगा तुझं.
आधी आधीच इकडे
हे बघ.
बॉटल नाही, हे आहे ते त्याच्यात दिवा लावायचं आहे.
नाही हे का दिवा लावायचं.
हे जुने पहिले असे आता होते, आता आले परत.
ये इसमें भी सीरीज 11 आएगा अभी आपको.
11.
11 का एक सेकंड चेक कर लेता हूँ मैं. इसका वॉच का प्राइस है तेरे पास 49 का जो है वो 89,900 का आएगा और उसमें दोनों 49 mm
हे आईला बघा. नुपूर त्यांना बोलू.
वन प्लस का जो
एक उसमें और एडिशनल है, मिल करके आता है, वो 1,05,000 का है. हाँ,
मिलेनियम.
मिलेनियम.
मंदार कुठं आहे?
हाँ, ये आपको जो बता रहा हूँ 89 9 9 9 1.
हे कितना है?
ये 49 mm आता है.
इसके ऊपर भी आता है क्या?
नहीं, उसके ऊपर नहीं आता, 49.
यही रेट है. ये 95 तक जाएगा.
हाँ, ये 95 तक जाएगा अल्ट्रा में.
दोन्ही ते कम्पेअर तुमच्यावर आहे. कसं आहे, त्यांचं ते म्हणणं आहे की दोन्ही ह्याच्यात तुम्हाला हे
एक ये जो रहती है ना, ये स्लिम में रहती है, बरोबर है. ये अल्ट्रा बोलेगा तो थोड़ा सा स्पोर्टी टाइप में रहता है, वैसा है. दोनों सीरीज.
11 सिरीजचं पण तसंच आहे ना? असा येईल 11 series.
आपको जो Fitness वगैरह सब चाहिए, सारे फीचर्स इसमें दिए हुए हैं. ऑलमोस्ट फीचर्स में कोई डिफरेंस नहीं है उसमें.
फक्त हा तुमचा बल्की लुक येईल थोडासा आणि हा फक्त स्लिम येईल. हा 11 सिरीज मध्ये असा सेम असेल दोन्ही. मग तुमचे दोन्ही पण तुम्हाला कसे
2300 का ये तुम्हाला 32 GB.
जाड तुम्हाला जास्त आवडतात ना, बल्की.
ये बड़ा है ना इससे?
हाँ, ये इससे ये बड़ा है.
नाही, हीच साईज तुमची.
95.
तो पण तेवढ्यालाच जाईल वो भी.
नहीं, हाँ,
11 सीरीज का वो कितने तक जाएगा?
ये सस्ता है, 50. ये कितना था प्राइस जरा?
घेऊन टाकतो.
सेल्यूलर वाला ही दोनों ये करना है ना, जिसमें घर में अगर जो फोन घर पे भी पड़ा है तो खाली वॉच पहन के गए तो उसमें सब आपके सारे फीचर्स उसमें ये कर सकते हो करके ऐसा.
वो आप दूसरा बोले हो, कौन सा था?
वो ये दोनों आ गए.
दिखाओ. एकदम चॉईस करतो आता, चॉईस कर.
घड्याळसाठी आले आहेत का त्याच्यासाठी?
त्याला सरप्राईज आहे.
आता काय?
ये इसे ये जो है ना, इससे ये दोनों कलर बेटर है. इसमें क्या होता है, थोड़ा सा स्क्रैच वगैरह आता है इसमें, वो हिसाब से.
चॉईस कर.
बेस्ट कोणता हा का तो?
आज की रेट में ये दो कलर ज्यादा चल रहा है.
अभी इसका
इसमें थोड़ा सा, हाँ, हो गया काम ना, ठीक है. अभी इसमें थोड़ा सा प्रॉब्लम क्या आ रहा है, ये थोड़ा सा पिंक हो रहा है, कस्टमर का कंप्लेंट आता है. ये देखो, ऐसा मैं बताता हूँ तो आज की डेट में ये थोड़ा ये नया कलर है.
इतने कलर है.
करतो ना.
हाँ, तीन ही कलर है इसमें.
ये 17 pro max.
17 pro max है.
माझ्याकडे काय बघतो?
तुला माहिती होतं?
नाही, मला मस्त आहे.
त्याला मलाच माहित आहे. महेशला मलाच.
कौन सा कलर अच्छा लग रहा है आपको?
हा नवीन आता आला.
नवीन आहे.
ये कलर ही नवीन आहे.
हाच कलर.
हे बघा.
ट्रेंडिंगलाच आहे.
ट्रेंडिंगला हाच कलर.
तसं नाही.
हा ट्रेंडिंगला आहे. हे कलर नाही, ते रोजचे नॉर्मल कलर.
हे रेग्युलर आहेत.
आता ही दोन कलर जास्ती चालतात. याच्यामध्ये काय माहिती, ही सिल्वर असं दिसतात ना, थोडंसं ही डल वाटत असं आहे.
डल होतं.
आणि
हा, बरोबर.
त्याचं पिंक शेड तुम्ही बोलत होते.
हा, थोडासा याच्यामध्ये आता प्रॉब्लेम काय आलाय, थोडासा पिंक होतात असं आहे.
ते लाईट झाल्यानंतर चांगलं.
ठीक आहे, ओके.
घे पेटी पॅक काढ आता. कसा वाटला सरप्राईज? आम्ही दोघांनी केला होता. तुझा दे.
हा काय?
तो द्यायचा आहे.
ये लो, welcome, congratulation. अच्छे से.
अरे कवर पाहिजे आता. 9%.
वो 10 साढ़े 10 बज जाता है, स्टार्ट कर दे. वो तो लेट हो गया था. आप आए थे उस दिन? मैं भी नहीं गया था भाई, लेट हो गया था. बाजू में ही है ना। डाटा ट्रांसफर करना रहेगा ना इस पे.
ते साईड
ये दोन्ही देऊ, एक ही एक ही.
ह्याच्या कवर मध्ये हा टाकून दे माझ्या.
कुठे काय घेतलं जातं?
जातो, माईक दाखव, माईक घेतला, बोल.
हो, काय तुला कसं वाटतं?
सरप्राईज झालो मी एकदम. आश्चर्यचकित झालो.
हो काय?
फसवला मला माझ्यासोबत. हा घड्याळ घ्यायचा होता बाप्पांना असं सांगून माझ्याबरोबर त्यांनी प्रँक केलेला आहे. मी फोन घेतलेला आहे.
प्रँक मध्ये तुझा फायदा झाला पण ना.
आता फायदा झाला, पण असं नव्हता. Thank you.
घेतला ना, ते बघ, ते महत्वाचं आहे.
अरे, तुझ्यामुळे.
माझ्यामुळे काय?
तू बोलत होतास ना.
हा, मग तेच मी बोलत होतो म्हणून घेतलं.
काय कोणी?
पप्पांनी.
हो, तुला तरी माहिती होतं?
माहिती नव्हतं, पण मी बोलत होतो ना घेते.
माहिती होतं काय?
पण बोलत होतो ना, प्रेडिक्शन लावलेलं ना.
माहिती होतं.
तर म्हणजे आलोय शॉपिंगला. आई काकाला शूज, सँडल, चप्पला घ्यायचं म्हणून आलो. बघतोय इकडे आई आणि आती मावशी आहे. ते बघता बघ. तर म्हणजे बघताय शॉपिंग केली, छान असे शूज घेतले मी आणि पप्पाने. स्केचर्समधून चाललंय, बिलिंग करतोय. अजून काय लागेल?
हा, एक मिनिट. 16197.
1619.
एक मिनिट, थोडं ते 250 पण मायनस करतो त्याच्यामध्ये.
हां. येस.